खेड तालुक्यातील तमाम गणरायांच्या भक्तांनो, आजपासून खऱ्या अर्थानं गणपती आणि गौरीच्या या उत्सवाला प्रारंभ होत आहे. आज हरतालिका आहे. तमाम महिला भगिनी आज हरतालिकेची पूजा करणार आहे आणि उद्या गणरायाची स्थापना करणार आहे. गणरायाला अत्यंत भक्तिभावानं आपण आपल्या घरामध्ये आणणार आहोत. त्यानंतर गौरींना आपल्या घरामध्ये आणणार आहोत आणि गणरायाची आणि गौरीची अत्यंत भक्तिभावानं पूजा अर्चा करणार आहोत. ही दैवत आपल्या भोळ्या भक्तीला पावणारी दैवत आहे. मी गणरायाच्या चरणी आणि गौरीच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्या भाविक भक्तांना गणरायानं गौरींनी सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवावं, त्यांना चांगलं उत्तम आरोग्य द्यावं, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना हरितालिकेच्या आणि गौरी गणपतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
मी गणपतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
ओम गुरुदेव.
ओम.
रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.